आयुष्यमान भारत योजनेद्वारे प्रधानमंत्री जनआरोग्य योजना राबविण्यात येत आहे. पात्र लाभार्थ्यांना गोल्डन कार्ड मिळवण्यासाठी संबंधित विभागाने आपल्या कर्मचाऱ्यांना उद्दिष्ट ठरवून घ्यावे. जिल्ह्यातील उर्वरित पात्र सहा लक्ष अडुसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी लाभार्थ्यांचे गोल्डन कार्ड काढण्याचे उद्दिष्ट त्वरित पूर्ण करा. एकही पात्र लाभार्थी योजनेपासून वंचित राहता कामा नये, असे निर्देश जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड संदर्भात नुकतीच आढावा बैठक घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले, उपकार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास घोडके, नगर विकास शाखा सुमेध अलोने, जिल्हा समन्वयक डॉक्टर अंकिता मटाले आदी उपस्थित होते. अमरावती जिल्ह्यात आयुष्यमान भारत योजनेचे पात्र लाभार्थी संख्या दहा लक्ष एकोणसत्तर हजार दोनशे चोवीस एवढी आहे. यापैकी आजपर्यंत चार लक्ष तीन हजार दोनशे त्र्याहत्तर कार्ड काढण्यात आलेले आहे, तर उर्वरित सहा लक्ष अडुसष्ट हजार पाचशे शहाऐंशी गोल्डन कार्ड काढण्याचे कार्य सुरू आहे, अशी माहिती महात्मा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना जिल्हा समन्वयक डॉक्टर अंकिता मटाले यांनी दिली. यावेळी उपस्थित अधिकारी व कर्मचारी यांना भ्रमणध्वनीमार्फत गोल्डन कार्ड काढण्याकरिता सविस्तर माहिती देण्यात आली. Bureau report, Vidarbha news, Amravati.